तुमच्या आवडीचं आपण प्रकरण पाहणार आहोत, कोन व कोणांचे प्रकार, स्वाध्याय सव्वीस पॉईंट एक. पहा, <clears throat> अतिशय सोपा असा हा भाग आहे. लघुकोन, विशाल कोन आणि काटकोन असे तीन प्रकार आहेत. नव्वद अंशापेक्षा मोठा असणाऱ्याला विशाल कोन, नव्वद अंशापेक्षा लहान असणाऱ्याला लघुकोन आणि नव्वद अंश असणाऱ्याला काटकोन असं म्हणतात. पहा, त्याच्यातला प्रश्न पहिला काय दिलाय? प्रश्न घड्याळीचा आहे. पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील घड्याळाच्या दोन काट्यामध्ये काटकोन झाला आहे? अरे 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 अरे, हे तर प्रश्न फारच सोपा आहे. मग आता हा प्रश्न काय आहे तर पर्याय नंबर एक, एकदम सोपा, पर्याय नंबर एक. चला दुसरा प्रश्न. दुसरा प्रश्न काय म्हणलाय रे? हाताचा अंगठा सोडून, आता हे हात आहे, हाताचा अंगठा सोडून इतर लगतच्या दोन बोटांमधील कोन कोणत्या प्रकारचा असतो? मग आता ह्या हाताचा अंगठा सोडून दिला तर ह्या सगळ्या दोन बोटामधले जे कोन आहेत, ह्याच्यातला कोन, ह्याच्यातला कोन, ह्याच्यातला कोन, प्रत्येक दोन बोटामधला कोन सरळ कोन तर नाही, विशाल कोन नाही, लघु कोन का शून्य कोन? लघु कोन. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर तीन. पुढचा प्रश्न तिसरा, घड्याळात चार वाजले आहेत. घड्याळात किती वाजले? चार. घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा या दोन्ही काट्यामध्ये कोणत्या प्रकारचा कोन होईल? आता वरच चित्रात दिले बघा, चारला पाच मिनिटं कमी आहेत त्या घड्याळात, बरोबर आहे ना? मग आता असं आहे घड्याळ, इथं बारा आहेत आणि इथं तीन आणि इथं चार आहेत, बरोबर आहे? मग आता जर चार वाजले म्हणलं तर बघा हे इथं लहान काटा आणि हे मोठा काटा, आणि हे जे कोन आहे हे कोन कोणता होईल मग? पर्याय नंबर एक, विशाल कोन. एकदम बरोबर आहे. काटकोन म्हणजे कसं रे? हे काटकोन, बरोबर आहे, हे नव्वद अंश. विशाल कोन म्हणजेच कसा? काटकोनापेक्षा मोठा, ह्याला विशाल कोन. आणि लघु कोन म्हणजेच कसं? काटकोनापेक्षा लहान, हे लघु कोन, काटकोन, विशाल कोन. म्हणून चौथ्या तिसऱ्याचं उत्तर पर्याय नंबर किती तिसऱ्याचं? एक, विशाल कोन. चौथा प्रश्न, पुढीलपैकी कोणती आकृती लघु कोनाची नाही? मग लघु कोनाची नसलेली आकृती पर्याय नंबर चार. बाकी पर्याय एक दोन तीन लघु कोन आहेत. पाचवा प्रश्न, घड्याळाचा तास काटा सहा व सातच्या दरम्यान आहे. आता घड्याळाचा तास काटा कुठं आहे रे? सहा व सातच्या दरम्यान आहे तास काटा. म्हणजे इथं चार आहेत, इथं पाच आणि हे सहा, बरोबर आहे. आणि तास काटा कुठं आहे?
सहा व सातच्या दरम्यान, हे सहा आणि सात, हे सहा आणि सातच्या दरम्यान तास काटा आहे, दरम्यान लहान. आणि पुन्हा काय म्हणलंय, व मिनिट काटा पाचवर आहे. आणि मिनिट काटा कुठं आहे? मिनिट काटा कशावर आहे रे? पाचवर आहे. तर त्या दोन काट्यामधील कोण कोणत्या प्रकारचा? मग आता ह्याच्यातला कोण कोणत्या प्रकारचा? पर्याय नंबर पर्याय नंबर एक काटकोन आहे का हा? मग विशाल कोन आहे का? सरळ कोन आहे का? म्हणून उत्तर काय? पर्याय नंबर तीन, लघु कोन. बरोबर आहे का नाही? लघु कोणाच आहे ना? हा, चला पुढचा प्रश्न. समजलं सगळ्यांना? मग ए बघ, पाचव्याचं उत्तर किती? पर्याय नंबर पाचव्याचं उत्तर पर्याय नंबर तीन. छान, चला पुढचा प्रश्न. कोन टी यू व्ही हा लघु कोन आहे बरं का, तर त्याची माप त्याचे माप पुढीलपैकी कोणते असू शकेल? आता कोन टी यू व्ही हा लघु कोन आहे, मग कोन टी यू व्ही लघु कोन जर असेल तर त्याचे माप पुढीलपैकी कोणतं असू शकतं? आत्ताच सांगितलं मी, पर्याय नंबर दोन, शून्यपेक्षा जास्त पण नव्वदपेक्षा कमी लघु कोन असल्यावर. सातवा प्रश्न, पुढील आकृतीतील कोनांची संख्या मोजा. अरे हे तर प्रश्न फार सोपा आहे रे बघा. असे जर प्रश्न जर आले ना तर कसं करायचं तुम्हाला सांगतो. कि हां, कितवा प्रश्न चालू आहे हा आपला? सातवा प्रश्न. आणि सातव्या प्रश्नात काय दिले? अशा पद्धतीनं दिलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये किती रेषा आहेत रे? तीन. एक, दोन, तीन असे किरण आहेत. आणि आता म्हणलेत ह्याच्यात कोण किती आहेत असं विचारलंय, तर ह्याची बेरीज हा सांगा मग किती कोण आहेत नंबर? पर्याय नंबर एक, दहा. कसं काय? हा सांग. आ ह्याच्यात नंबर टाकायचा एक, दोन, तीन, चार, आणि ह्या सगळ्यांची बेरीज करायची. चार आणि तीन सात, सात आणि दोन नऊ, नऊ आणि एक दहा. म्हणजे ह्याच्यामध्ये किती कोपरे आहेत असे सगळे मिळून दहा. म्हणून पर्याय नंबर एक. हे कळालं सगळ्यांना? कोण विचारले होते असे कोण? हे हे कोण, हे कोण, हे कोण, हे कोण असे सगळे मिळून, पुन्हा ह्या दोघाचा मिळून एक कोण, पुन्हा ह्या तिघाचा मिळून एक कोण, समजलं? आणि ह्या चौघाचा मिळून एक कोण, असे सगळे मिळून जे आहेत ते सगळे दहा कोण. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. आता कितवा क्रमांकाचा चालू आहे? आठवा प्रश्न.
आणि आठवा प्रश्न काय आहे? तर पुढील आकृतीत क्यू हा शिरोबिंदू असणारे किती कोन आहेत? आता आकृती पहिल्यांदा बघून घ्या. अशीच आहे का रे आकृती? आणि नंतर असं असं आणि हे इथं एक दिलेलं आहे, बरोबर आहे. आणि काय म्हणलंय? P Q R S. P कुठं आहे? इथंच. हां, P Q R S O. आणि आता प्रश्न विचारलाय, क्यू हा शिरोबिंदू असणारे किती कोन आहेत? मग आता शिरोबिंदू क्यू असणारे किती कोन आहेत? मग पर्याय नंबर किती? पर्याय नंबर दोन, त्याच्यामध्ये तीन. मग कोणते कोणते आहेत? हे बघा, हे एक कोन झाला, नंतर हे एक दोन झाले आणि नंतर हे एक तीन. कळालं? तीन कोण कोणते? कोन P Q S, P Q R आणि पुढचा काय रे? आणि कोन एस क्यू आर किंवा आर क्यू एस. समजलं? तर अशा प्रकारे ह्याचं उत्तर किती? पर्याय नंबर राईट, पर्याय नंबर दोन. नववा प्रश्न, कोनांच्या दोन्ही भुजा वाढवल्यास, आता ही कोन आहे, आता हा कोन आहे आणि ह्या कोनांच्या दोन्ही भुजा अशा लांब वाढवल्या, इकडं लांब आणि इकडं लांब वाढवल्या, वाढवल्यास कोणता वाढवल्यास कोणाच्या मापात काय फरक पडतो का? कोणाच्या मापात काही फरक पडेल का? कोणाचे माप वाढते म्हण, कोणाचं माप कसं वाढेल? कोणाचं माप तर एवढं ते एवढंच राहील. नंबर दोन, कोणाचे माप कमी होईल, कोणाचं माप पण कमी होणार नाही, तेवढंच राहील. नंबर चार, कोणाचे माप दुप्पट होईल, हे पण चुकलं. तर पर्याय नंबर तीन करेक्ट आहे, कोणाचे माप तेवढेच राहते. हे कळालं सगळ्यांना? लक्षात आलं सगळ्यांना? चला आता कितवा प्रश्न? दहावा आणि शेवटचा. पुढीलपैकी कोणत्या उदाहरणात काटकोन दिसणार नाही? नंबर एक, वहीवरील आडव्या ओळी व उभी लाल रेघ यामध्ये कोण, अरे हे तर काटकोनच असते की नाही, आडव्या ओळी उभी लाल रेष काटकोन. नंबर दोन, फळ्याच्या लगतच्या दोन कडांमधील कोन, फळ्याच्या लगतच्या दोन, हे बघा हे फळा, ही एक आणि ही एक, बरोबर आहे का? हे एक कोपरा, ती हे कडाच्या, तिथंही काटकोन व्हायला. भिंतीला तिरपी टेकून ठेवलेली शिडी व जमीन, आ हा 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 शिडी ठेवली भिंतीवर, तर त्या शिडीमध्ये आणि त्या भिंतीत काटकोन होईल का? लघुकोन होतो. म्हणून दहाव्याचं उत्तर पर्याय नंबर तीन. चौथा एक सांगितलंय, रस्त्यावरील दिव्याचा खांब व रस्ता यामधील कोन, बरोबर आहे, हे तर काटकोन आहे. दिवा आणि दिव्याचा खांब आणि रस्ता हे काटकोनच आहे.
राईट. म्हणून दहाव्याचं उत्तर पर्याय नंबर किती आलं? तीन. अरे बापरे, काय आश्चर्याची गोष्ट आहे. म्हणजे आपलं सव्वीसावं प्रकरण संपलं. किती सोपं होतं. कोन व कोणांचे प्रकार हा भाग परीक्षेत जर आला तर यावर आधारित काही प्रश्न तुम्ही चुकताल का? पैकीच्या पैकी मार्क घ्यायचे मुलांना. हा भाग आणखीन एकदा तुम्ही सगळेजण छान सराव करा आणि वर्तुळ रंगवण्याचा छान सराव करा. समजलं? प्रश्न वाचा आणि वर्तुळ रंगवा. धन्यवाद.